जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल SP take मराठीच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो आता बघा, यूट्यूब जे आहे ते आपल्या प्लॅटफॉर्मवरती नवीन नवीन अपडेट आणत राहतं आणि मित्रांनो या अपडेटमध्ये प्रत्येक वेळेस आपल्या क्रिएटरचा फायदा होतो असं नाही. काही काही वेळेला यूट्यूबचा फायदा असतो, काही काही वेळेला क्रिएटरचा फायदा असतो, काही काही वेळेला म्हणजे काय तर क्रिएटरला काही काही गोष्टी स्ट्रिक्ट केलेल्या असतात यूट्यूबने अपडेटमध्ये, काही काही वेळेला लूज सोडलेलं असतं थोडं, जेणेकरून क्रिएटरला पण त्याच्यातून फायदा भेटेल. आता क्रिएटरला फायदा कुठल्या कुठल्या गोष्टीचा भेटतो? पहिली गोष्ट, व्ह्यूज जेव्हा चांगले येतील क्रिएटरला तेव्हा त्याचं अर्निंग वाढतं. त्यामुळे व्ह्यूज वाढण्यासाठी पण काही काही जे आहे ते क्रिएटरसाठी फायद्याच्या गोष्टी यूट्यूब आणत असतो आणि सबस्क्रायबर वाढण्यासाठी असेल किंवा काय, म्हणजे आत्तापर्यंत बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ते यूट्यूबने अपडेट करत आलेलं आहे आणि जे आत्ता नवीन अपडेट काढलेलं ना इतकं जबरदस्त आहे. हे जर मित्रांनो या अपडेटचा तुम्ही जर फायदा योग्य प्रकारे करून घेतला तुमच्या चॅनलवरती तर माझ्या मते निश्चितच तुमचे सबस्क्रायबर वगैरे 10 पटीने वाढणार आहेत, यात काहीसुद्धा शंका नाही. कारण ती गोष्टच अशी आहे जी तुम्हाला पुढं मी व्हिडिओमध्ये सांगेनच कशा प्रकारे काय तुम्ही करू शकता. पण मित्रांनो यामध्ये जर तुम्ही बघितलं तर तुमचा फायदा खूप जास्त होणार आहे आणि तुमच्या चॅनलची रीच पण चांगल्या पद्धतीने मेंटेन राहील. तिथून तुम्ही तुमच्या लॉंग व्हिडिओंना पण चांगल्या प्रकारे प्रमोट करू शकता आणि ते लॉंग व्हिडिओंना तुम्ही तुमच्या त्या नवीन अपडेट थ्रू कशा प्रकारे प्रमोट करू शकता. प्रमोट म्हणजे ते मी पैसे देऊन प्रमोट करतात ते नाही बोलत, तर तुमच्या त्या नवीन अपडेटला तुम्ही फॉलो करून जर तुम्ही लॉंग व्हिडिओला काही ट्रिक्स लावल्या तर निश्चितच त्याच्यातून तुम्हाला चांगल्या प्रकारे जे ते व्ह्यूज येतील लॉंग व्हिडिओला देखील. सो मित्रांनो या जर गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर हा व्हिडिओ तर तुम्हाला कंप्लीट बघायचाच आहे. सो त्यासोबतच मित्रांनो जे आहे ते या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या SP Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, कारण आपण या चॅनलवरती अशाच प्रकारे यूट्यूबचे टिप्स मराठीमधून देत असतो. तर चला मित्रांनो आपण आधी ते अपडेट काय आहे ते जाणून घेऊया आणि त्यानंतर बघूया त्याचा आपण आपल्या चॅनलवरती फायदा कशा प्रकारे करून घेऊ शकतो. ओके, तर मित्रांनो बघा, तुम्ही इंस्टाग्राम जर वापरत असाल तर तुम्हाला माहिती आहे इंस्टाग्रामवरती तुम्ही रील्स वगैरे अपलोड केल्यानंतर त्याला जास्त व्ह्यूज येतात आणि लाईक्स वगैरे येतात. ठीक आहे, म्हणजे इंस्टाग्रामने आत्ता मेन फोकसमध्ये काय ठेवलेलं आहे तर रील्स ठेवलेले आहेत. इंस्टाग्रामवरती आधी काय व्हायचं की फोटोज वगैरे फक्त टाकता येत होते, म्हणजे जसं टिकटॉक बंद झालेलं आहे तसं तुम्ही इंस्टाग्रामवरती रील्स वगैरे, रील्सचा ऑप्शन आला, रील्स टाकू शकता. त्यानंतर इंस्टाग्रामची क्रेज जरा जास्त वाढली, पण याच्या आधी फक्त तुम्ही इंस्टाग्रामवरती फोटोज किंवा व्हिडिओ शेअर करू शकत होता आणि व्हिडिओजला म्हणावं इतकं चांगल्या प्रकारे व्ह्यूज नव्हते, जस्ट फोटोज चांगल्या प्रकारे. म्हणजे इंस्टाग्राम आपण तुम्ही जरी विचार केला तर आपण म्हणजे जर 4-5 वर्षापूर्वी इंस्टाग्राम अकाउंट ओपन केला असेल तर 4-5 वर्षापूर्वी आपण इंस्टाग्रामवरती फक्त फोटोज वगैरे अपलोड करत होतो, जेणेकरून काय फेसबुकचं एक अल्टरनेटिव्ह ॲप आल्यासारखं होतं, फेसबुकवरती आपण फोटोज टाकायचं, तसंच आपण इंस्टाग्रामवरती फोटोज टाकायला चालू केले आणि त्यानंतर आता रील्स आल्यानंतर आपण रील्स बनवतो इंस्टाग्रामवरती आणि त्यामुळे जास्तीत जास्त रीच जे आहेत आपली इंस्टाग्रामची वाढलेले, फॉलोअर्स वगैरे आपले लाईक्स वगैरे जास्त येत आहेत. म्हणजे थोडक्यात काय, इंस्टाग्रामवरती तुम्ही रील्स अपलोड केल्यानंतर जास्त लोकांसमोर पोहोचता. मग आता इंस्टाग्रामला असं वाटलं की आपले फोटो सेक्शन खूप मागे राहतो. तर इंस्टाग्रामने अपडेटमध्ये काय केलं होतं की तुम्ही जर फोटोज टाकत असाल तर ते फोटोज जे तुम्ही टाकलेले आहेत ते फोटोज आता तुमच्या रील्स सेक्शनमध्ये पण दिसायला चालू झालेत आणि रील्स सेक्शनमध्ये दिसायला लागल्यामुळे त्या फोटोजवरती लाईक्स आणि व्ह्यूज पण जास्त वाढलेले आहेत. सेम मित्रांनो यूट्यूबने कॉपी केलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. यूट्यूबने देखील हा नवीन रूल जो आहे तो आणलेला आहे की तुम्ही जर तुमच्या चॅनलवरती फोटोज अपलोड करत असाल, आता बऱ्याच लोकांना माहिती नसेल की यूट्यूब चॅनलवरती आपण फोटोज अपलोड करू शकतो कम्युनिटी पोस्टमधून, ठीक आहे. ते तुम्ही जी कम्युनिटी पोस्ट टाकता त्यामध्ये तुम्ही फोटोज जे आहे ते तुमचे स्वतःचे असतील किंवा चॅनलचे काही नवीन व्हिडिओ येणार असतील त्याचे फोटोज वगैरे टाकत असता आणि त्याचसोबत तुम्ही क्विज वगैरे पण टाकत असता, ठीक आहे. क्विज असतील किंवा तुम्ही इमेजचा पोल टाकत असाल, इमेज वगैरे टाकून त्याचा पोल अपलोड करत असाल तरी देखील मित्रांनो आता काय होणार आहे, ते इमेजेस आणि ते पोल वगैरे तुम्ही कम्युनिटी पोस्टमध्ये अपलोड करत होता ते आता शॉर्ट स्पीडमध्ये तुमच्या दिसणार आहेत यूट्यूबच्या. म्हणजे मित्रांनो बघा, आधी आपण जे कम्युनिटी पोस्ट वगैरे टाकत होतो ते आपल्याला यूट्यूबच्या होम स्क्रीनवरती वगैरे स्क्रोल करताना 2-3 व्हिडिओज नंतर एखादा क्विज किंवा कम्युनिटी पोस्ट दिसत होतं. पण आता मित्रांनो काय झालेलं बघा, आता यूट्यूबने जे आहे ते कम्युनिटी पोस्ट वगैरे होम स्क्रीनवरती जास्त दिसत नाहीत आपल्याला सध्या, तर ते आता डायरेक्ट टाकलेले आहेत शॉर्ट स्पीडमध्ये. आता शॉर्ट स्पीडमध्ये काय होतं की शॉर्ट्सचे लोक असे ढकलत राहतात, वरती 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 ढकलत राहतात. मग 2-3 शॉर्ट्स नंतर आपल्याला आता जाहिराती वगैरे पण बघायला भेटतात. तर त्यामध्येच काय होईल, आता 2-3 शॉर्ट्समध्ये तर ते स्क्रोल करताना तुम्हाला तुमच्या चॅनलवरती जर कम्युनिटी पोस्ट टाकली असेल तुम्ही तर लोकांसमोर तुमची कम्युनिटी पोस्ट वगैरे पण दिसेल. मग आता फोटोज वगैरे असतील तर लोक जास्त वेळ थांबणार नाहीत. मग त्याचा आपल्याला फायदा कशा प्रकारे करून घ्यायला पाहिजे, तर तुम्ही क्विज जे असतात, जसं की आपण जर टाकलं भारताची राजधानी कोणती आणि खाली 2-3 पर्याय टाकले, मुंबई असेल किंवा दिल्ली असेल, राजस्थान आणि कर्नाटक, असे जर 3-4 टाकले तर मित्रांनो यामध्ये बघा योग्य उत्तर देण्यासाठी लोकांच्या समोर जेव्हा ते क्विज रील्स स्क्रोल करताना, सॉरी शॉर्ट स्क्रोल करताना ज्यावेळी तुमचा क्विज समोर येईल तेव्हा त्यांना असं दिसलं की भारताची राजधानी कोणती, तर त्यांना उत्तर माहीत असल्यामुळे ते काय करतात, ऑप्शन सिलेक्ट करतात. ऑप्शन सिलेक्ट करेपर्यंत एक 2-3 सेकंद तर जातात बाबा प्रश्न वाचून हे करण्यापर्यंत. तर 2-3 सेकंद जरी तुमच्या कम्युनिटी पोस्टवरती ऑडियन्स थांबलं आणि हे केलं, तुमच्या पोलला जे आहे ते पोल दिला म्हणजे ओट दिलं थोडक्यात, आणि इकडं लाईक वगैरे केला शॉर्ट्सला, तर त्याची रीच आणखीन जास्त लोकांसमोर जात राहील. आणि तिथून काय करतात, तुमच्या चॅनलचा लोगो पण दिसेल आणि चॅनलच्या लोगोसोबतच तुम्हाला सबस्क्राईब बटन पण दिसेल. लोक तुम्हाला जसे शॉर्ट्स व्हिडिओ टाकल्यानंतर सबस्क्राईब करतात, तसं आता कम्युनिटी पोस्ट टाकल्यानंतर देखील शॉर्ट्स फीडमधून जास्त रीच तुमच्या कम्युनिटी पोस्टला आल्यामुळे लोक तिथून सबस्क्राईब देखील तुम्हाला करणार आहेत, म्हणजेच तुमच्या चॅनलचे सबस्क्रायबर वाढणार आहेत. आता मित्रांनो मी जर सांगितलं तुमच्या चॅनलला तुम्ही याचा कशा प्रकारे फायदा करून घेऊ शकता. आता बघा, तुम्ही जर रेसिपी चॅनल तुमचा असेल तर तुम्ही भारताची राजधानी कोणती अशा प्रकारची क्विज नाही टाकायची, तर तुम्हाला कोणती भाजी आवडते, कोणत्या प्रकारची भाजी आवडते, चिकन मटन यांचे प्रकार कुठले आवडतात, असे तुम्ही तुमच्या चॅनलचे टाईपचे टाकायचे आहेत. व्हिडिओ एडिटिंग शिकवत असाल तर तुमच्या आवडतं एडिटिंग ॲप्लिकेशन कुठलं, किंवा एखाद्या एडिटिंगचा ॲप्लिकेशनचा फोटो टाकून तिथं खाली टाकू शकता. या ॲपमधले तुमच्या आवडीचे इफेक्ट कोणते आणि इफेक्टचे पर्याय द्या, जेणेकरून तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये असाल त्याचे जर तुम्ही त्या टाईपचे जर तुम्ही क्विज किंवा पोल बनवून जर टाकला तर त्याचा निश्चित तुमच्या चॅनलला फायदा होईल. सोबतच तुम्ही मित्रांनो जी कम्युनिटी पोस्ट असते त्यामध्ये फोटोज अपलोड करू शकता. तर फोटोजमध्ये तुम्ही तुमच्या चॅनल रिलेटेड एखादा व्हिडिओ जर तुमच्या चॅनलवरती नवीन अपलोड करणार असाल तर त्याचा जर तुम्ही कम्युनिटी फोटो अपलोड केला चॅनलवरती की हा नवीन कॉमेडी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तर त्या थंबनेलवरती काहीतरी एकदम अट्रॅक्टिव्ह जर दाखवलं तुमच्या कम्युनिटी पोस्टमध्ये तर ते शॉर्ट्स फीडमध्ये दिसणार आहे आणि तिथून तुमच्या ऑडियन्सला असं म्हणजे ते एक समजा 1000 लोकांसमोर गेला तर ॲटलिस्ट एक 10-15 लोकांना जरी वाटलं की बाबा हा व्हिडिओ चांगला असू शकतो बघूया, तर ते तुमच्या खाली लगेच चॅनलवरती टॅप करून तुमच्या चॅनलवरती येऊन तो व्हिडिओ बघतील, जेणेकरून तुमच्या लॉंग व्हिडिओचे पण आता व्ह्यूज वाढणार आहेत या जी कम्युनिटीचा नवीन रूल आलेला आहे त्याच्या मदतीने. सो मित्रांनो हे तुम्ही तुमच्या चॅनलवरती नक्की करून बघा. तुम्ही जर आतापर्यंत कम्युनिटी पोस्ट टाकत नसाल तर कम्युनिटी पोस्ट टाकायला चालू करा, जेणेकरून तुमच्या व्हिडिओचे देखील व्ह्यूज चांगल्या प्रकारे वाढतील आणि तुमचा चॅनल चांगल्या पद्धतीने ग्रो होईल, सबस्क्रायबर्स वगैरे वाढतील आणि पोस्ट बनवायसाठी जास्त वेळ नाही, एक 2-3 मिनिटात पोस्ट बनते. सो एकदम सोप्या ट्रिकने तुम्ही आता तुमच्या चॅनलचे सबस्क्रायबर वगैरे वाढवू शकताय. आशा आहे मित्रांनो तुम्हाला समजलं असेल की कशा प्रकारे नवीन अपडेट आलेला आहे यूट्यूबचं. आणि मित्रांनो तुम्हाला यूट्यूबबद्दल आणखीन जास्त डिटेल्समध्ये शिकायचं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण आपल्या कोर्सची लिंक दिलेली आहे, सोबतच एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून तुम्ही जो आहे तो आपला Pro YouTuber Course नक्की घ्या आणि त्या कोर्सवरती तुम्हाला सगळ्या यूट्यूबबद्दल गोष्टी शिकवलेल्या आहेत. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला एका व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण ॲड करतो, तुमचे जे पण क्वेश्चन्स असतील यूट्यूबबद्दल ते तुम्ही त्या ग्रुपवरती बिनधास्त विचारू शकता, त्या सगळ्यांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. म्हणजेच काय, थोडक्यात एक यूट्यूबचा तुमच्यासमोर मेंटोर जो आहे तो मिळून जाईल तुम्हाला कोर्स घेतल्यानंतर. सो कोर्स नक्की घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे किंवा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्यावरती व्हॉट्सअप देखील करू शकता. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.